महाराष्ट्रातील स्थानिक जनतेने कर भरायचा, राजकीय वादात गुरफटून लढायचं आणि परप्रांतीयांना त्यांच्या कष्टाचा फायदा उपभोगू द्यायचा, हेच राज्य सरकारचं धोरण असल्याचा आरोप केला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने स्थलांतरित कामगारांना स्मार्ट रेशन कार्ड देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र स्थानिक करदात्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी टीका जोर धरत आहे. राज्यातील रेशन यंत्रणेत सुधारणा करण्याच्या नावाखाली सरकारने 25 लाख नवीन लाभार्थ्यांना समाविष्ट करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये स्थलांतरित कामगारांना प्राधान्य दिले जाणार असून त्यांना कुठल्याही रेशन दुकानातून धान्य मिळू शकणार आहे. पण स्थानिक करदात्यांना या योजनेत गृहीतच धरलं जात आहे. स्मार्ट शिधापत्रिका योजनेसाठी लाखो रुपये खर्च करण्याचे आदेश दिले गेले आहेत. मात्र याचा फायदा नेमका कोणाला होणार, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. मागील 6 महिन्यात रेशन न उचललेल्या कार्डधारकांसाठी तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पण अनेक गरजू स्थानिक लाभार्थ्यांची नावं शिधापत्रिकेतून गहाळ आहेत. संगणीकरण न झाल्याने 14 लाख लाभार्थ्यांसाठी मोहीम राबवण्याचा दावा केला जातोय, पण हा दिखावा असल्याचा आरोप होत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे स्थानिक जनतेत रोष पसरत आहे. आपण आंधळ्यासारखे कर भरत राहायचं आणि स्थलांतरित मजुरांना फायदा मिळायचा, हे सरकारचं धोरण आहे. आम्ही आमच्या हक्कांसाठी लढत राहू, अशी भूमिका काही संघटनांनी घेतली आहे. धान्य वितरणात प्रामाणिकपणा यावा यासाठी इलेक्ट्रॉनिक काट्यांचा वापर केला जाणार असल्याचा जाहीर झालं आहे. पण शिधापत्रिकातील चुका, नोंदणीतील गोंधळ आणि चुकीच्या लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सवलती यावर काहीही ठोस कृती नाही. स्थानिक नागरिकांच्या हितावर लक्ष न देता स्थलांतरित मजुरांना प्राधान्य देऊन सरकार स्थानिकांचा विश्वासघात करत आहे, असा सवाल उपस्थित झाला आहे. सरकारने स्थानिकांची मागणी ऐकून त्यांच्या हक्कांची जाणीव ठेवली नाही तर रस्त्यावर आंदोलन झाल्यास आश्चर्य वाटायला नको.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.